राजे गटाचे कंबरडे मोडले बागबोन मिलिंद आप्पा भाजपा फलटण शहराचे माजी नगराध्यक्ष सौ नीता मिलिंद नेवसे यांचे पती तथा माजी नगरसेवक मिलिंद राजाराम नेवसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करून माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे हात बळकट करण्यासाठी भाजपचा झेंडा हाती घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये शहरामधील अतिशय महत्वाचा प्रवेश या ठिकाणी मिलिंद आप्पा शहरामध्ये सगळ्यांचा सा या आमच्या विरोधकांचा बॅकबोन होता आणि त्यांना पंधरा वीस पंचवीस वर्ष त्यांना प्रस्थापित करण्यात मिलिंद आप्पाचं मोठं योगदानही आहे आपांचा आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश होणं आणि आप्पांच्या पत्नी त्या फलटांच्या आत्ता शेवटची बॉडीमध्ये त्या नगराध्यक्ष होते आप्पाच्या येण्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढणार आहे आणि त्यांचा विकासाचा दृष्टिकोन हा शहरासाठी संशयदाच्याबरोबर काम करताना त्यांना उपयोगी पडेल याची मला खात्री आहे माझे सर्व सह सहकारी यांनी चर्चा केली त्यांचं मी मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि आप्पांना भारतीय जनता पार्टीच्या नवीन कारकिर्दीत शहराच्या नवीन जळगणमध्ये नवीन शहराच्या नवनिर्मितीला आपण मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र